नमस्कार मंडळी, चला तर एकदम भरलं कारलं एकदम मस्त चविष्ट आपण आज बनवणार आहोत एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने. अजिबात हे कारलं कडू होत नाही, या पद्धतीने नक्की बनवून बघा, काय मस्त दिसत आहे. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, खूपच मस्त लागतं. मुलं सुद्धा आवडीने खातील, ज्यांना कारला आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील, खूपच चविष्ट बनतं, अजिबात कडू लागत नाही. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एकदम मस्त आणि झटपट हे कारलं झालेलं आहे, बघू शकता काय मस्त चटपटीत दिसत आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो म्हणजेच पावशेर आपली कारली घेतलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची इथे कारली वापरू शकता. मी थोडी लंबुळक्या आकारामध्ये जी असतात ती घेतलेली आहे. चला तर कारली स्वच्छ धुवून घेतली तर जास्त मोठी असल्यामुळे मी अशा प्रकारे तीन भागामध्ये कट करून घेतलेले आहे. त्यानंतर एका साईडने आपल्याला अशा प्रकारे कट करायचं, म्हणजे आपल्याला भरलं कारलं करायचं आहे, त्यासाठी आपण हा भाग एक साईडचा कट करून घेऊयात. त्यानंतर कारल्यामध्ये बिया जर मोठ्या असतील तर त्या पूर्णपणे काढून टाकायच्या. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, कोवळ्या असतील तर नाही काढल्या तरी देखील चालणार आहे. चला तर मग अशा प्रकारे हाताने सुद्धा ह्या बिया निघतात किंवा मग तुम्ही चाकूच्या सहाय्याने सुद्धा काढून घेऊ शकता. चला तर मग सगळे कारले याच पद्धतीने कट करून घेऊयात आणि बिया सगळ्या काढून घ्यायच्या. जर मोठ्या असतील तर काढून घ्यायच्या, छोट्या असतील तर ठेवल्या तरी देखील चालणार आहे. जर तुम्हाला बिया आवडत असतील मोठ्या त्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता. चला तर मग सगळी कारली याच पद्धतीने कट करून बिया काढून घेऊयात. अगदी चटपटीत आणि सोप्या पद्धतीने कारलं बनवलेलं आहे, अजिबात कडू होत नाही, मुलं सुद्धा आवडीने खातील, खूप मस्त तयार होतं. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची कारल्याची भाजी नक्की बनवून देऊ शकता. चला तर मग सगळी कारली इथे मी कट करून घेतलेली आहेत. चला तर मग एका कढाईमध्ये मी सगळी कारली काढून घेणार आहे आणि आता यामध्ये आपण मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आणि एक दोन तीन मिनटं म्हणजे फक्त चाळीस ते पन्नास टक्के आपलं हे कारलं शिजवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. आता लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि मीठसुद्धा टाकायचं, त्यामुळे कारल्यातला कडूपणा कमी होतो आणि कारलं एकदम चविष्ट बनतं. आता यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. अगोदर छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या कारल्यांना मीठ हळद लागली पाहिजे, लिंबाचा रससुद्धा. तर चला आता छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि याला फुल गॅस ठेवून आपण चाळीस ते पन्नास टक्के फक्त कारली शिजवून घेणार आहोत. जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण त्याला नंतर परतणार आहोत. तर बघू शकता मस्त कारल्याला उकळी आलेली आहे. चाकू त्यामध्ये टोचून बघायचा, सहज गेला तर लगेच समजायचं की कारलं आपलं छान असं शिजलं गेलेलं आहे. जास्त कारलं शिजू नका, नाहीतर मग त्याचा गाळा होऊ शकतो आणि परतल्यावरती सुद्धा त्याची चवसुद्धा बेचव लागू शकते. फक्त चाळीस ते पन्नास कारलं आपलं शिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत.
तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, धने, तीन वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे, लसूण घेतलेला आहे. सगळं आता आपण तव्यावरती भाजून घेऊयात आणि तव्यावरतीच हे कारलं बनवणार आहोत. आता खोबरं टाकून घेतलं, थोडंसं तेल टाकलं आणि खोबरं छान खरपूस रंगावरती तळून घ्यायचं आहे किंवा आपला भाजून घ्यायचं आहे. खूपच चटपटीत तयार होतं, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता लगेच एका साईडला ओढायचं किंवा मग तुम्ही लगेच काढून घेऊ शकता. मिरच्या आणि धने लगेच टाकून घ्यायचं, ते सुद्धा छान असं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे, लसूण भाजून घेणार आहोत. तर आता धने आणि मिरचीसुद्धा भाजून झाली, शेंगदाणे आणि यामध्ये लसूणसुद्धा टाकून घ्यायचं, यालासुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचं. तोपर्यंत बाकीचा मसाला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर याला पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग शेंगदाणेसुद्धा बघू शकता छान असे भाजलेले आहेत, ते सुद्धा काढून घेऊयात. अशा प्रकारचंच कारलं एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांनाच आवडेल, खूपच मस्त लागतं. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे कारलं नक्की बनवताल ही गॅरंटी आहे, त्यामुळे या पद्धतीचं कारलं नक्की बनवून बघा. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अगोदर शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला होता, त्यामुळे ते पांढरं दिसत आहे. त्यानंतर मसाला टाकून घेतला, मीठ टाकलं आणि अशा प्रकारचं वाटण तयार करून घेतलं. चला तर मग आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आपण हे कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. तव्यावरती कारलं बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा प्रकारचं कारलं नक्की बनवू शकता. आदल्या दिवशी तुम्ही कारले अशा प्रकारे उकडून ठेवले तरी देखील चालणार आहे. मसालासुद्धा खूप दिवस टिकतो आणि हे कारलं भरलं कारलंसुद्धा चार ते पाच दिवस सहज टिकतं. चला तर मग सगळ्या कारल्यामध्ये अशा प्रकारचा मसाला भरून घेऊयात. प्रवासासाठी अशा प्रकारचं सुकं कारलं नक्की बनवून घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. तीन ते चार दिवस हे कारलं सहज टिकतं. तर आता यातला निम्मा मसाला मी वापरणार आहे आणि निम्मा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता त्याच तव्यावरती मी दोन चमचे तेल टाकून घेतलं, थोडासा अंबारी मसाला, गोडा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे, अगदी अर्धा चमचा. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि यावरती कारले छान असे परतून घ्यायचे आहेत. आता एक एक करून सगळे कारले यावरती ठेवायचे, म्हणजे तव्यावरचं कारलं खूपच मस्त लागतं. या पद्धतीचं कारलं तव्यावरती नक्की बनवून बघा, खूप चटपटीत तयार होतं. चला तर मग सगळी कारली या पद्धतीने आता तव्यावरती ठेवून घेतलेली आहे. आता इथे गॅस हा कमी करायचा आहे. यावरती एक दोन तीन मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे कारली आपली अजून कच्ची आहे, फक्त चाळीस ते पन्नास टक्के शिजून घेतलेली होती, त्यामुळे ती सुद्धा वाफेवरती शिजून निघेल. चला तर झाकण काढून बघूयात आणि कारली दुसऱ्याही साईडने पलटून घ्यायची आहेत. तर सगळी कारली दुसऱ्या साईडने मस्त परतून घ्यायची आहेत. बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे कारल्यांना, अजिबात हे कारलं कडू होत नाही. आता दुसऱ्याही साईडने मी पलटून घेतली, पुन्हा दोन तीन मिनिट झाकण ठेवलं. अजून कारली बरीच कच्ची आहे, म्हणजे शिजलेली नाही अजून. आता सत्तर टक्के ही कारली शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला अजून थोडीशी याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही यावरती झाकण ठेवू शकता किंवा असंच ठेवलं तरी देखील कारली आता शिजणार आहे. आता बऱ्यापैकी शिजलेली आहेत. चला तर मग निम्मा मसाला मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता एवढाच मसाला टाकून छान असं कारल्यामध्ये परतून घ्यायचा आणि आपण हे कारलं आता अजून थोडा वेळ याला छान असं परतून घेऊयात, म्हणजे कारलं छान असं शिजलं जाईल.
तर बघू शकता काय मस्त हे कारलं दिसत आहे. अजिबात कडू झालेलं नाही, एकदम चटपटीत तयार झालेलं आहे. ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा हे कारलं आवडीने खातील. एकदा बनवून तर बघा या पद्धतीने. चला तर मग आता कारलं मस्त शिजलेलं आहे. आता जेवढं शिजलायचं बाकी होतं ते सुद्धा शिजलेलं आहे, बघू शकता. चला तर मग आता गॅस बंद करायचा आणि कारलं मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचं. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची कारल्याची सुकी भाजी नक्की बनवू शकता. इथे मी गॅस बंद केलेला आहे. कारल्याला थोडंसं अशा प्रकारे तव्यावरती चेपून घ्यायचं, म्हणजे कारल्याची चवसुद्धा मस्त लागते आणि गरम तव्यावरती थोडंसं कारलं खरपूस देखील होतं. चला तर मग आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. किती मस्त दिसत आहे, एकदम चटपटीत हे कारलं झालेलं आहे, अजिबात कडू झालेलं नाही. या पद्धतीचं कारलं नक्की बनवून बघा आणि कशी झाली तुमची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आजची कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी सुद्धा मस्त पर्याय आहे. तर इथे खरपूस आपलं इथे कारलं मस्त तयार झालेलं आहे. चटपटीत भरलं कारलं इथे बनवलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.